मुंबईमध्ये 2011 पर्यंत झोपडपट्टीवासियांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसंच भविष्यात कोळीवाडा आणि समुद्र किनाऱ्यावरच्या झोपड्यांचा पुनर्विकास होण्याचा मार्गही मोकळा होणार आहे. पण आताचे हे निर्णय का, यावरून विरोधकांनी सरकारवर हल्ला सुरू केलेला आहे.
मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मुंबईतल्या 2011 पर्यंतच्या झोपड्या अधिकृत होणार आहेत. मालाड, मालवणी, कांदिवली, दहिसर या भागातल्या लोकांना याचा मोठा फायदा होणार आहे. MMRDA विभागात 2,27,000 घरं बांधण्याचं धोरण आहे. सध्या अवघ्या 45,000 घरांचं बांधकाम सुरू आहे. CRZ नियमावली बदलून कोळीवाड्याचं पुनर्वसन करण्याच्या हालचाली वेगाने सुरू आहेत. मुंबईत सुमारे 262 हेक्टर जमीन CRZ अंतर्गत येते. यावर 1,32,000 झोपड्यात तर 6 लाख लोक राहतात.
माझा असा अंदाज आहे की साधारणपणे पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये त्याला सगळी मान्यता येईल आणि त्यानंतर 2011 पर्यंतचे जे झोपडपट्टीमध्ये राहणारे मुंबईकर आहेत त्यांना आम्ही प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत समाविष्ट करून त्यांना देखील आम्ही घर त्या ठिकाणी देऊ शकू.
दरम्यान 4 वर्ष काहीच केलं नाही आणि आत्ताच हे का, असा सवाल विरोधकांनी केला.
हा खरं तर केंद्र सरकारचा अधिकार नाही, हा राज्य सरकार देखील निर्णय घेऊ शकतो. मग 4 वर्ष का थांबावं लागलं या सरकारला? आणि म्हणून निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आता हा निर्णय घेतला जातोय आणि दुर्दैवाने म्हणावं लागेल.
मुंबईत झोपड्या कमी करण्यासाठी SRA योजना आणल्या गेल्या, पण घोटाळे आणि रखडपट्टीमुळे अनेक पुनर्विकास प्रकल्पांचा बोजवारा उडाला.